तर त्यांनी वर्णन केलंय, एक कमल ज्या एक पंकजा, म्हणजे माझं प्रीतमताईचं असावं. एक वीर तर एक तीर, जशी यांची प्रतिमा आहे. एक धीर तर एक खंबीर, अशी त्यांची गरिमा आहे. एक सागर तर एक किनारा, एक लाट तर एक वाट आहे. समजून घेतलं तर फार सोपे आहे, नाही तर अवघड वाट आहे. एक ध्येय तर एक कर्तव्य, दोन्ही संयमाच्या मूर्ती आहेत. संघर्षाच्या काळात सुद्धा दिल्या वचनाच्या पूर्ती आहेत. एक नेतृत्व तर एक कर्तृत्व, राजकारणातही मुरब्बी आहेत. मुंडे साहेबांना त्यांच्यात पाहू, दोन्ही त्यांच्यात छबी आहेत. लोकनेत्याचं ऋण फेडण्यासाठी दुश्मन सुद्धा आपला व्हावा. मुंडे साहेबांचा राजकीय वारसा आपल्या मनामनात जपला जावा. खरंच माझा कोणी शत्रू नाही हो. मला कोणी शत्रू मानत असेल पण माझा कोणी शत्रू नाही. माझा हृदय राजकारणात काम करताना एवढं मोठं आहे, घरात तर अजूनच मोठं आहे, पण राजकारणात मी खोटं बोलत नाही. मी जे बोलते ते खरं नसेल तर उठून जा सभेतून, आणि माझं पटत असेल तर ऐका 2 मिनिटं. मी म्हणत नाही माझा कोणी चुकलं तर मला वाटतं की हे का चुकला, पण माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाला चुकीला संधी द्यावी लागते, पश्चातापाची तरी संधी द्यावी लागते माणसाला. आणि मग त्या माणसाच्या चांगल्या गुणांचा, मला मुंडे साहेबांनी एक वाक्य नेहमी म्हणलेलं आठवतंय, या राजकारणात आणि या कामात एकही असा माणूस नाही ज्याचा काहीच उपयोग नाही. सगळ्यात निरुपयोगी माणसाचा सुद्धा काहीतरी उपयोग असतो. त्यामुळे माझा कोणी शत्रू नाही. शत्रू मला कोणी मानत असेल त्याचं कारण त्यांचं असेल, माझ्या मनात कुणाचं शत्रुत्व नाही. कुणाला काही मोठं पद मिळालं, कोणी काही झालं तर मला काही वाईट वाटत नाही. फक्त आता मला कळत नाही की ते सगळं माझ्या चर्चेत नाही येते. कोणतीही आमदारकी आली पंकजाताईंचं नाव आहे, खासदारकी आली पंकजाताईचं नाव आहे, काही झालं पंकजाताईचं नाव आहे. आता काय करू त्याला, तुमच्यामुळे हे नाव आहे, तुम्ही त्याला एवढं मोठं केलंय. आणि आता बघा रोज टीव्हीवर दिसतंय ताईचं नाव, आणि मग नाव आलं की बाया मोठं मोठं म्हणतात की नाही. टीव्ही काही बघत नाही तुम्ही, पण स्वयंपाक करता करता, चहा बनवता बनवता आवाज आला की पंकजाताईची बातमी आल्यावर आहे ते जळत असेल, हात वर करेल ना आजी, बरोबर आहे की नाही? भाकरी जळली, चहा उतू गेला तरी येतात. आणि हे वाक्य मी मुंडे साहेबांसाठी म्हणलं होतं 2004 मध्ये. बघा माझ्यावर पण लागू पडायलंय. हे किती मोठी माझी किमया आहे. माझ्या जीवनामध्ये मला तुमचं प्रेम मिळालं, माझं मी धन्य झाले. एवढं प्रेम मिळालंय की आता ह्याचं रेकॉर्ड ब्रेक झाले. आता पालकमंत्री म्हणून मी जेवढं काम केलंय त्याच्याबद्दल मीच समाधानी, तुम्ही तर नंतर, मी खूप समाधानी. मला खूप करायचं होतं. मी आज सगळ्या गावागावात रस्त्याने फिरायले वसंतराव, अहो, एकाही ठिकाणी पाणी नाही आणलं माझ्या पोटचं. ग्रामीण रस्ता आला, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना झाली की पंतप्रधान ग्राम सडक योजना, ती झाली की लगेच नॅशनल हायवे, नॅशनल हायवे झाले की CRF, दोन्ही बाजूला रस्त्याच्या. अरे काय भाव वाढले जमिनीचे, कशाला पैसे पाहिजेत रे इलेक्शन मध्ये? नॅशनल हायवेवरचे जमिनीचे भाव 4 पटीने वाढले. रेल्वे ऍक्विजिशन, आमच्या त्या गोरक्ष दादा रसायचं बघा तिकडे मांजर सुम्याकडे कन्हैया 10 धाबे झालेत, हॉटेल झालेत. ही पण एक लक्ष्मी आहे आपल्या जिल्ह्यामध्ये. आता हे ऊसतोड कामगार आहेत, तुम्ही म्हणले सुरेश धसांना माल भरपूर गेलाय आणि नुसतं एका मीटिंग मध्ये 34% भाववाढ, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये लाखो रुपयाचं म्हणजे मुकदमाच्या आणि मग ऊसतोड कामगारांच्या वाढ. माझा निर्णय असा करते, कधी एखादा बोलणं होत नाही, अरे माझा गुडघा फुटला होता, माझ्या पायाला फ्रॅक्चर झालं, ताईचा फोन नाही आला, असं व्हायचं सुरुवातीला. अरे माझ्याही पायाला फ्रॅक्चर झालं, माझे ऑपरेशन झालं, मी म्हणले का मला कोणी फोन नाही केला, अशी एखादी गोष्ट राहत असेल माझ्या व्यापात. पण जेव्हा समाजाच्यासाठी निर्णय घ्यायचे असतात, जेव्हा एका निर्णयाने लाखो लोकांचं भलं करायचं असतं, तेव्हा तुमची ताई मागे पुढे अजिबात पाहत नाही, कोणालाही शरण जात नाही, कधी झुकत नाही, थकत नाही आणि रुकत नाही. मग मुंडे साहेब म्हणायचे, तो शब्द मीही तुम्हाला दिलाय, मग तुम्ही माझ्या राहणार आहेत का नाही? आता एवढे दिवस वनवास भोगलाय, बापरे वनवास हा शब्द म्हणला तर 5 वर्षाचा असावा कलियुगात वनवास. बाबा त्या जुन्या काळात होतं 14 वर्ष, आम्हाला 5 वर्षात खूप झालं. का अजून पाहिजे तुम्हाला? पाहिजे का? मग आहेत ना माझ्या बरोबर? आणि कुठेही जाईन तिथे आहे, वर शिखरावर गेले तर आहेत का? दरीत गेले तर, नदीत गेले तर, आणि कोरड्या आडात उडी मारली तर, म्हणजे मी पडून गेली नाही तर तुम्ही वरून पडणारच आहेत माझ्या. आहेत ना बघा, हात वर केला बायांनी तर. नाही, हात वर करा, माझा एक मोडलाय, तुम्ही दोन्ही हात वर करा, हाताच्या मुठी वळा आणि मग वचन द्या की आपली स्वाभिमानाची लढाई कधीच आपली लढाई आपण सोडायची नाही. मी कशी उतरले रणामध्ये, तुम्ही पण रणामध्ये उतरायचं, उतरणार ना? मग चला, आजपासून आपण रणामध्ये आहोत, या कलयुगाच्या राजकीय युद्धाच्या रणामध्ये. माझ्या पाठीमागे तुमच्या आशीर्वादाचं बळ उभं करा, तुमची मान खाली जाईल असं काम ना मी करेन ना कुणाला करू देईन, हे वचन तुम्हाला देतो. मी थकणार नाही, मी रुकणार नाही आणि मी कुणासमोर कधीही झुकणार नाही.
मी उठणार नाही, मी नाचणार नाही, मी घेतला होता. आता हे भाषण तुम्ही ऐकलंय, आता हे लोक काय लावतील ते लावू द्या, मलाही सवय झाली आहे, त्यामुळे त्याच्या काही टेन्शन घेऊ नका. फक्त ऐका काय भाषण आहे ते टीव्हीवर उद्या, ठीक आहे? चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. अशोक ठाकरेंचा केक कापायला.